शिंदे गटात फुटीचं बीज कुठून उगवलं? अमित शहांचं वक्तव्य नेमकं कोणासाठी? जळगाव जिल्ह्यातील बंड आणि नंदुरबारमध्ये शेकडो कार्यकर्त्यांचे पलायन. या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्या प्रश्नांची एक एक करून उकल करणार आहे, कारण बारा नोव्हेंबरच्या सुनावणीपूर्व महाराष्ट्रातील राजकीय समीकरण अक्षरशः हलायला लागली आहे. चला, सोलापूरची मोठी फूट जाणून घेऊया. मोहोळ तालुक्यातील शिंदे गटाचे नेते नागनाथ क्षीरसागर आणि सोमेश क्षीरसागर भाजपच्या वाटेवर गेले. हे दोघेही माजी आमदार राजन पाटील यांचे कट्टर प्रतिस्पर्धी होते, पण आता त्यांच्यासोबतच हातमिळवणी केली. म्हणजे भाजपनं इथे थेट आपल्या मित्रपक्षावरच हल्ला चढवला. यामुळे शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट दोघांनाही मोठा फटका बसला. स्थानिक पातळीवर भाजपा आपलं संघटन मजबूत करत असताना शिंदेंचा पाया सैल होताना दिसून येतोय. चला जाणून घेऊया नंदुरबारमध्ये शेकडो कार्यकर्त्यांचे पलायन का होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील कुकडखुंड गावात शिंदे गटाचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य असे जवळपास शंभरहून अधिक कार्यकर्ते थेट भाजपमध्ये दाखल झाले. माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या उपस्थितीत झालेला हा प्रवेश शिंदे गटासाठी मोठा धक्का ठरला. त्याहून महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर गावित यांनी जाहीरपणे सांगितलं, नंदुरबार जिल्ह्यात भाजपा शिंदे गटात युती होणार नाही. म्हणजेच महायुतीची रचना स्वतःच कोसळायला लागली आहे. जवळपास आठवड्याभरानंतर होणारी सुनावणी एकनाथ शिंदे यांच्या राजकीय भवितव्यासाठी निर्णायक ठरणार आहे. पण त्याआधी त्यांना सलग तीन धक्के बसले आणि हे तीन धक्के एवढे जोरदार आहेत, शिंदेच्या पक्षातल्या फुटीचे चित्र आता स्पष्टपणे दिसायला लागलं आहे. शिंदे गटात फुटीचं बीज कुठून उगवलं? ठाण्यातील आमदार प्रकाश सुर्वे यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याने हा सगळा खेळ सुरू झाला. त्यांनी म्हटलं, मराठी ही माझी आई आणि हिंदी माझी मावशी. एक वेळेस आई मेली तरी चालेल, पण मावशी जगली पाहिजे. या विधानाने केवळ ठाण्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात संताप उसळला. मराठी अस्मितेवर प्रहार झाल्याचा सूर उमटला आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांतही नाराजीचा माहोल सुरू झाला. त्याचबरोबर काही महिन्यांपूर्वी जय गुजरात अशी घोषणा देऊन शिंदेंचं गुजरात प्रेम दिसलं होतं. आता उत्तर भारतीय प्रेम या वक्तव्याने त्यावर आणखी शिक्कामोर्तब झालं. शिंदेच्या नेतृत्वावरील प्रश्न आता त्यांच्या स्वतःच्या कार्यकर्त्यांमधून विचारले जाऊ लागले आहेत. आता बघूया अमित शहाचं वक्तव्य नेमकी कोणासाठी होतं. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी स्पष्टपणे म्हटलं की महाराष्ट्रात भाजपाला आता कोणत्याही कुबड्यांची गरज नाही. हे वक्तव्य जरी सर्वसाधारण वाटलं तरी त्याचा राजकीय अर्थ प्रचंड खोल आहे. कारण गेल्या वर्षीच शहांनी जाहीर केलं होतं की दोन हजार एकोणतीसला भाजप स्वबळावर सत्तेत येईल. मग प्रश्न असा निर्माण झाला मग प्रश्न असा निर्माण झाला की ही कुबड म्हणजे शिंदे गट आणि अजित पवार गट का? राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला आणि या वक्तव्यानंतर सलग तीन ठिकाणी शिंदेंना मोठे धक्के बसले. या तिन्ही घटनांनंतर शिंदे गटाच्या अनेक ठिकाणी फुटी सुरू झाल्या आहेत. सरपंच, आमदार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकामागे एक सोडून जात आहेत. राज्यात जिथे भाजप आणि शिंदे गट समोरासमोर आहेत, तिथे महाविकास आघाडीला थेट फायदा होऊ शकतो. शिंदेचा समोरचा सध्याचा पेच असा आहे की आठ दिवसानंतर कोर्टात पक्षचिन्हावर सुनावणी आणि त्याआधी पक्षातच बंड. तसंच ठाण्यात भाजपचे एकशे तेहतीस उमेदवार तयार झाल्याची घोषणा झाली आहे. म्हणजे शिंदेच्या गळ्यापर्यंत राजकीय वादळ आलं आहे. भल्या पहाटे दिल्ली वारी करून अमित शहांशी भेट घेणं हे फक्त सौजन्य नव्हतं. शहांसमोर दोन तास वेटिंगनंतर झालेली भेट म्हणजे संदेश होता. राजकीय गणित बदलतायत आणि आता निर्णय घ्यायची वेळ आली आहे. आज तारीख पाच नोव्हेंबर, फक्त आठ दिवसानंतर कोर्टाचा निर्णय आहे.
या निर्णयानंतर शिवसेना शिंदे गटचं भविष्य ठरणार आहे. राज्यात भाजप आणि शिंदे गट यांच्यातील संघर्ष वाढत असताना महाविकास आघाडी मात्र शांतपणे या सगळ्या वादाकडे पाहते, कारण एकमेकांशी झगडणाऱ्या युतीतून फायदा त्यांनाच होणार आहे. मित्रांनो, बारा नोव्हेंबर पूर्वीचे हे तीन धक्के शिंदेच्या राजकीय प्रवासात किती खोल जखमा करतील हे पुढचे काही दिवस ठरवतील. तुमचं मत काय? शिंदे पुन्हा मजबूत उभे राहतील का, की भाजपाने आता त्यांचं राजकीय शतरंज संपवलंय? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून महाराष्ट्राच्या राजकारणातील पुढच्या घडामोडींसाठी तयार राहा. जय महाराष्ट्र.